नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची आणि चांगली बातमी समोर आलेली आहे. ती बातमी म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली बातमी आहे. याबद्दल अत्यंत चांगला अपडेट आलेला आहे. ते म्हणजे काही महिलांच्या खात्यावर आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचे मॅसेज पण आता काही महिला भगिनींना येत आहेत. त्यामध्ये काही महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होण्याचा मेसेज पण आता आलेला आहे. त्या मेसेजमध्ये आता भरपूर महिलांच्या खात्यावर मेसेज यायला सुरुवात झाली आणि त्यांच्या खात्यावर आता तीन हजार रुपये पण आलेला आहे. त्यामध्ये आता मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेअंतर्गत आता हा मेसेज महिलांच्या खात्यावर यायला सुरुवात झालेली आहे. आता ज्यांचे बँक खात्याला आधार लिंक आहेत त्यांच्याच खात्यावर आता हे तीन हजार रुपये यायला सुरुवात झालेली आहे. तर महिलांनो, यामध्ये हे आता चौदा तारखेपासून हळूहळू हळू सतरा ऑगस्टपर्यंत ज्यांचे खातेला आधार लिंक आहे त्यांच्या सगळ्यांच्या अकाउंटवर आता पैसे जमा होणार आहे. तर हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला मेसेज आला का याची पण कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.